द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण शिंदेवाडी या विभागामध्ये यश ॲग्रो लॅबचे प्रतिनिधी आदरणीय संतोष महाजन आणि ऋषिकेश शिंदे कोरे साहेबांच्या प्लॉटवरती आज आपण व्हिजिटसाठी आलेलो आहे.
नमस्कार.
हा जवळजवळ आज सुपर सोनाका या व्हरायटीचा प्लॉट एकोणतीस दिवसाचा प्लॉट आहे. पूर्ण आपल्या ॲपच्या यश ॲग्रो ॲपच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट आहे. अतिशय सुंदर आणि छान घडाची साईज, वाय पॉवरमध्ये डिपिंग घेतलेला प्लॉट आहे. अतिशय सुंदर घड, घडामध्ये पाकळीमधील अंतर, देठामध्ये अंतर छान पडलेलं आहे. आणि आपण सरांच्याकडून जाणून घेऊया कसं काम केलं व शेतीमध्ये फवारण्या कोणत्या कोणत्या घेतल्या. नमस्कार सर, नाव सांगा, मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. नमस्कार. अधिक गणपती कोरे, गाव शिंदेवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. आपण या वर्षीच म्हणजे चालू छाटणीला कुंभार सरांचे म्हणजे यश ॲग्रोचे ट्रीटमेंट घ्यायचं नियोजन केलं आहे आणि त्यांच्या हिशोबानेच आता ॲपच्या माध्यमातूनच हे नियोजन चालू आहे.
छान, चालू आहे अगदी.
आणि काही डबल हात, तीन हात, दोन हात पाऊस पडला हे असं काही विषय डबल आहे प्लॉटसाठी काही घेतलेला नाही.
छान.
फक्त रेग्युलर जे रोज आहे त्या हिशोबाने चालू आहे.
मॅजिक स्प्रे किती वेळा झाला सर याला?
एक बारा अकरा बारा वेळा तर नेट झाला.
अरे वा, मॅजिक स्प्रे छान छान.
हो, कंप्लीट.
गोळीगाडासाठी काय प्रॉब्लेम वाटला?
गोळीघाटासाठी काही नाही. पहिले दोन हात सी पी पीमध्ये आता सी पी पी टाकलं होतं, परत वायपावर दोन हात टाकलं गोळीघाट.
बर, गोळीगाडासाठी छान.
म्हणजे मी ठेवताना चार चार गट ठेवले, ते अजूनसुद्धा तीन तीन आहेत. परवा सरांना फोटो टाकले ते मी प्लॉटमध्ये माल लय लोड आहे म्हटले.
हां हां
मी म्हटलं सर एक पंचेचाळीस दिवस होईपर्यंत ठेवूया आणि त्यानंतर काय असेल ते कमी करूया, कारण का गलकोजीला जरा जास्त प्लॉट दमवते आत्ताचे.
हां, बरं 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 बरं.